iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
येथील पापाजी ट्रेडर्स या गादी कारखान्याला भीषण आग. वाडा तालुक्यातील आंबिस्ते गावातील पापाजी ट्रेडर्स या गादी कारखान्याला रात्री 1:30च्या सुमारास आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या आगीमध्ये कारखान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सर्वच माल जळून खाक झाला आहे. अचानक आग लागल्याने आगीचे मोठे स्फोट झाले, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले होते. सभोवतालचा परिसर धुराने भरून गेला होता. सदर आग लागल्या कारण अजून स्पष्ट झाले नसून अधिक तपास वाडा पोलीस करत आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून कारखान्याचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा तालुक्यात सततच्या होणाऱ्या घटनांमुळे कारखान्यांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. इंडिया न्यूज 28साठी palghar जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.